नमस्कार, एक धाडस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
भारत सरकारने मांडलेले कामगार विधेयक हे कामगारांवर लादलेले असून या विधेयकामुळे कामगारांच्या हक्कांवर तसेच सुरक्षिततेवर बाधा होऊ शकते, अशी प्रतिक्रिया कामगार संघटना तसेच राष्ट्रीय श्रमिक एकता कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक धाडस न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
माझं नाव मारुती लोहार आहे. मी कामगार आहे. आत्ता जे केंद्र सरकारने नवीन विधेयक मांडलेलं आहे ते पूर्णपणे कामगार विरोधी आहे आणि या विधेयकाचा कामगार म्हणून मी निषेध करतो.
मी भानुदास शिंदे, बुरखाड कॉम्प्रेशनमध्ये काम करतो. मी परमनंट कामगार आहे. हे सरकारने कामगार विरोधी जे भांडवलशाहीला धरून जे धोरण केले, हे भांडवलशाहीसाठी जे केलेलं आहे त्यांनी कामगारांचं फार नुकसान होणार आहे. याच्यामुळे याच्यामध्ये परमनंट कामगारांचं तर फार मोठं नुकसान होणार आहे. सरकारने असा नियम केला की कंत्राटी कामगार करायचे परमनंट लोकांसाठी, तर ह्याच्यामुळं फार मोठं समाजाचं आणि सर्वसामान्य लोकांचं, कामगारांचं, आपला देश म्हणजे स- सगळे कामगारच आहेत. आपल्या ह्या कामगारांच्या देशामध्ये हे जे सरकारने धोरण केले त्या धोरणाचा मी आणि माझे सर्व कामगार बंधू निषेध करतात. हा जाहीर निषेध आहे. हा निषेध करून सर्वांनी हे धोरण बदलायला सरकारला लावलंच पाहिजे आणि यांनी सगळ्यांनी एकजुटीने ह्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी गजानन वसंतराव कोरडे, बोरखाड कॉम्प्रेशन कंपनीमध्ये कामगार आहे. सध्या परमनंट आहे, पण इथनं पुढची माझी गॅरंटी नाही की मी परमनंटच राहील अशी, कारण अं, सरकारनं जे आता विधेयक आणलं आहे परमनंट कामगारांना कंत्राटी अं, मध्ये घेण्याचं, तर अं, त्याच्यामुळं मला असं वाटतंय की कदाचित इथनं पुढं परमनंट कामगार ही व्याख्या संपूर्णपणे रद्द होऊन जाईल व सर्व कंत्राटी कामगार म्हणून कंपनीमध्ये काम करतील. सरकारनं जे हे विधेयक आणलं आहे त्याचा मी सर्व कामगारांच्या वतीनं जाहीर निषेध करत आहे. आधीच कंपन्या कामगारांना कामगारांची पिळवणूक करत होते, त्यात अजून सरकारनं त्यांना पाठबळ दिल्यामुळं अं, कामगारांचे हाल कदाचित शेतकऱ्यांपेक्षाही जास्त अं, हे होतील. त्यामुळं मी या विधेयकाचा जाहीर निषेध करत आहे.
माझे नाव राजाराम कोंडीबा शिंदे, बुरखाड कॉम्प्रेशन कामगार संघटनेचा मी पदाधिकारी आहे. तसेच राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघ याचा पण पदाधिकारी आहे. आत- नुकतंच जे भारत सरकारने कामगार विधेयक मांडलेले आहे, तर त्या त्या विधेयकाला चर्चा चालू असताना कामगारांनी खूप मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवलेला होता. तरीसुद्धा म- शासनाने किंवा केंद्र सरकारने हे विधेयक कामगारांच्यावर लादलेला आहे, तर ते मी प्रथमतः राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघ तसेच बुरकाड कॉम्प्रेशन कामगार संघटना याच्या वतीने या विधेयकाचा जाहीर निषेध करतो. आणि या विधेयकामुळं की कामगारांचे जे हक्क आहेत किंवा जी सुरक्षितता आहे त्यामध्ये बाधा येऊ शकते आणि यापुढं की कंपनीमध्ये परमनंट कामगार होण्याची अपेक्षा ही फार दुर्मिळ अशी होणार आहे की किंबहुना परमनंट कामगार होऊ शकत नाही, असे हे विधेयक आहे. या विधेयकामुळे कामगारांच्या गळचेपी होणार असून जे काही त्यांचे हक्क किंवा हे आहेत तर त्याबद्दल त्यांना जर संप करणे किंवा अशा गोष्टीसाठी सु सुरुवातीला जी चौदा दिवसांची मुदत होती तर ती आता दोन महिने केलेली आहे. त्याच पद्धतीने की सुरुवातीला शंभर कामगारापेक्षा कमी संख्या असलेल्या कारखान्यांना की कामगार कमी करणे किंवा कारखाना बंद करण्याची सोय होती, परंतु आता ती संख्या तीनशेवर नेल्यामुळे की बहुतांश कारखाने हे त्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग हा असुरक्षित झालेला आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघ तसेच बुरखाड कॉम्प्रेशन कामगार संघटना यांच्या वतीने या केंद्र सरकारच्या कामगार विरोधी विधेयकाचा जाहीर निषेध करतो.
एक धाडस न्यूज प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी.
आपल्या सभोवतालच्या असंख्य घडामोडी जाणून घेण्यासाठी एक धाडस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.